वेळ प्रसंगी आम्ही आमची शेत जमीन विकून आम्ही आमचे पैसे भरू.
त्या तीन तासामध्ये काय झालं एवढं वाटत आमचे माझ्या भावाचे कॉल रेकॉर्डिंग सगळे चेक करा आणि सगळे सीसीटीव्ही फुटेज मागा. सगळं साफ खोटं आहे, त्यांनी जे बोललेलं आहे ते खोटं आहे.
अ- अहवाल जो सादर केला आहे तो साफ खोटा आहे.
आम्ही साडेसात वाजता त्यांना कॉल केला होता त्या सगळ्या बाबतीत.
पहिली गोष्ट, त्या घैसास सर हे डॉक्टर आहेत, त्यांनी ट्रीटमेंट करायला पाहिजे होती, ना की कोटेशन काढून पेशंटला हायपर करायचं.
उपचाराअभावी tanisha bhise यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने एक अहवाल दिलेला आहे. हा अहवाल देखील तेवढाच धक्कादायक आहे आणि याची जबाबदारी पुन्हा त्यांच्या कुटुंबियावरच ढकलण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर आरोप देखील करण्यात आलेले आहे. या संदर्भात भिसे कुटुंबियांची काय प्रतिक्रिया आहे, कसं त्या अहवालाकडे पाहतात, आपण जाणून घेऊयात. अ, मंगेशकर हॉस्पिटलचा अहवाल आलाय, तुम्ही पाहिलाय, काय तुमची प्रतिक्रिया?
ते विनाकारण लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही त्या दिवसाचं बोलत होतो, आम्हाला त्या दिवसाचं पाहिजे होतं. तुम्ही त्या तीन तासामध्ये काय केलं? तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे का? आहे तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज, तुम्ही ती दाखवा ना. विनाकारण झालेल्या आधीची हिस्ट्री काढून तुम्ही ना लोकांचं आणि आमची पूर्ण दिशाभूल करत आहात. त्या तीन तासामध्ये तुमच्याकडनं काही झालं नाही म्हणून तुम्ही ही सारवासारव करत आहात का? त्या तीन तासामध्ये काय झालं एवढं वाटत आमचे माझ्या भावाचे कॉल रेकॉर्डिंग सगळे चेक करा आणि सगळे सीसीटीव्ही फुटेज मागा. सगळं साफ खोटं आहे, त्यांनी जे बोललेलं आहे ते खोटं आहे. आणि ते बोलले की त्या दिवशी आम्ही त्या लेबर रूमला, असेसमेंट रूमला गेलोच नव्हतो. सीसीटीव्ही मध्ये तुम्हाला समजेल तीनशे रुपयाची ही आम्ही पावती काढली त्या दिवशी, किती साडे दहा वाजता काढली, नऊ वाजता आम्ही यार मध्ये गेलो आणि तीनशे रुपयाची पावती काढली साडे दहा वाजता. म्हणजे ही काय खोटी आहे का? त्यांनी पेशंट समोर नव्हतं सांगायला पाहिजे की तुम्हाला वीस लाख रुपये भरायला लागतील, ठीक आहे, रिलेटिव्ह समोर सांगायला पाहिजे होतं. जर तुम्हाला माहिती पेशंट, तुम्ही म्हणताय पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे, तुमचं काय काम आहे? आम्ही तीन लाख रुपये घेऊन उभं होतो की नाही? तुमचं काय काम आहे? प्रायमरी ट्रीटमेंट काय करायची? पेशंटचं पोटात दुखणं आहे, पेन किलर वगैरे द्यायची, ब्लिडिंग होत आहे, ब्लिडिंग थांबायची प्रायमरी ट्रीटमेंट आहे, ना की तिकडनं उठून समोरच्या ओपीडीच्या ओपीडी मध्ये झोपवायचं. तुम्हाला जर एवढं वाटतंय ना, तुम्ही सगळे सीसीटीव्ही फुटेज चेक करा, सगळे तुम्हाला भेटेल. विनाकारण लोकांची दिशाभूल करतात आहे की आधीची ही ट्रीटमेंट अशी झाली त्याची, त्या दिवशीचं बोला ना, तुम्हाला एवढं त्या दिवशीचं बोला. आणि आम्ही त्या तीन तासातच बोलतोय, आम्ही काय आधीचं वगैरे काढत नाहीये.
तुमचं पण काय असेल तर जॉईन करा
म्हणजे त्यांनी आधी म्हटलेलं होतं की तुमचं पेशंट रेग्युलर येत होतं, पण सहा महिन्यात त्यांनी काही गेलेच नाहीत तिकडं.
सोबत, सोबत जॉईन करा, म्हणजे क्लिअर होऊन जाईल.
आमची ट्रीटमेंट दुसरीकडे चालू होती हे त्यांना माहिती होतं.
आमच्या आता बोलून बोलून आम्हाला
सातव्या महिन्यामध्ये सामान्य माणूस कुठेही नाव घालण्यासाठी जातो, तसं आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी.
नाव घालण्यासाठी जातोच डिलिव्हरीसाठी.
ठीक आहे, इथे आम्ही पंधरा तारखेला पंधरा तीनला गेलो. ते काय बोलले की आम्हाला बावीस म्हणजे सात दिवसांनी त्यांनी बोलवलं होतं फॉलोअपला. ठीक आहे, इथे कधी बोलवलं होतं फॉलोअपला? दोन चारला बोलवलं होतं. आणि ते बोलले की जर काही मध्ये जास्त त्रास वाटला की तुम्ही डायरेक्ट येऊन ही चिठ्ठी वगैरे दाखवू शकता, आम्ही घेऊ. आणि जायच्या आधी पण आम्ही साडेसात वाजता त्यांना कॉल केला होता त्या सगळ्या बाबतीमध्ये. आणि तुम्ही म्हणताय पेशंटची कंडिशन क्रिटिकल होती, हे होतं, मग तुम्ही तीन तास मध्ये का ना त्या सगळे हे केलं, हँडल केलं?
का नाही मग पेशंटला आमच्या हँडल केलं?
अ, त्यांनी एक गंभीर असा आरोप केलेला आहे किंवा त्यात म्हटलं की हताश आणि निराशेतून मग, अ, ह- मंगेशकर हॉस्पिटलवर आरोप करण्यात आले.
आता कसं आहे, त्यांनी जो अ- अहवाल जो सादर केला आहे तो साफ खोटा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ना काही तथ्य नाही. म्हणजे काय की तिथं आम्ही तिथं ते म्हणे की तिथं तुम्ही नव्हता त्या टायमिंगला, आम्ही तिथे असण्याचा आमच्याकडे पुरावा आहे. प्लस त्यांनी दहा लाख रुपये मागितले त्याचा आमच्याकडे पुरावा आहे. तिथं आम्ही बिलिंग काउंटरला कित्येक तास आम्ही तिथे पैसे भरण्यासाठी आम्ही उभे होतो. जवळपास आम्ही तीन लाख रुपये घेऊन आम्ही तिथे उभे होतो की तुम्ही एवढे आता घ्या, वेळ प्रसंगी आम्ही आमची शेत जमीन विकून आम्ही आमचे पैसे भरू, असंही आम्ही त्यांना आम्ही त्यांना विनंती केली होती. आम्ही तिथे कित्येक काळ उभे होतो.
तुम्ही किती पैसे भरायला त्यावेळेस तयार होते?
तीन तीन लाख रुपये आमच्याकडे होते.
आम्ही तीन लाख रुपये भरण्यासाठी तयार होतो, पण इथे बोलले की जेवढं डिपॉझिट आहे ना, इथे दहा लाख रुपये सांगितलेलं, जेवढं डिपॉझिट आहे ना तेवढं घेतल्याशिवाय नाही.
हे कोणाचं अक्षर आहे?
ते घैसास, डॉक्टर घैसास इथे लिहिलंय
घैसास सरांची सिग्नेचर पण आहे.
इथे नाव दिले ना.
हो, नाव दिले.
त्यांनी हे दहा लाख रुपये भरा असं म्हटलेलं, तुम्ही तीन लाख रुपये भरायला.
दहा लाख रुपये भरा असं सांगितलं आणि सगळ्या बिलिंग डिपा आम्ही तीन लाख, बरं ठीक आहे तुम्ही म्हणताय ना दहा लाख रुपये भरायला तयार होतो. आम्ही म्हणतोय आमच्यासाठी पेशंट महत्वाचा होता, सगळ्या गोष्टी महत्वाच्या होत्या. आम्ही पे आम्ही असं म्हणलंच नाही की आम्हाला पैसे भरायचे नाही, पण तीन लाख रुपये घेऊन तुम्ही साधं पेशंटचं ऍडमिशन करू शकत नाही का?
ससूनला तुम्ही पेशंट घेऊन जा, क्रिटिकल आहे, ससूनमध्ये उपचार होतील असंही सांगितलं होतं, असं त्या अहवालात म्हटलं.
त्या घैसास सरांनी आम्हाला पेशंट समोर सांगितलं, वीस लाख रुपये कोटेशन सांगितले त्यांनी. पहिली गोष्ट त्या घैसास सर हे डॉक्टर आहेत, त्यांनी ट्रीटमेंट करायला पाहिजे होती, ना की कोटेशन काढून पेशंटला हायपर करायचं. ठीक आहे, हा दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये की त्यांनी कोटेशन काढले ते दहा लाख रुपये भरा म्हटले. जर ऐकत नसेल तर ससूनकडे जावा, ससून पण चांगले उपचार करतील असंही सांगितलं. आम्ही ससूनकडे पण जायचा निर्णय घेतला, पण गेलो आम्ही तिथली परिस्थिती बघितली. जर ससूनसारख्या एवढ्या चांगल्या मोठ्या हॉस्पिटलला जर हे दिनासारख्या असल्या गांधीडा हॉस्पिटलला जर आम्ही हे डोनेट करत असेल तर ससूनला जर तशीच जागा जर ससूनला दिली तर ससून खूप चांगल्या पद्धतीचं ग्रोथ आम्ही तिथे तिथेही गेलो असतो. मग
त्यांनी एक एक म्हटलंय की केळकर सर ऑपरेशन मध्ये होते, ऑपरेशन झालं तर
तीन तास पेशंटला तुम्ही ऑपरेशन होण्याची वाट बघून
नाही, आणि
केळकर
देणार आहात का?
मुळात मुळात केळकर हा केळकर सर आणि घैसा सर या दोघांचंही हे वेगळं आहे.
केळकर सरांनी ते निरोप ऑफिसमध्ये द्यायला पाहिजे होतं.
डिपार्टमेंट वेगळं आहे. ते घैसास सर हे
घैसा सर हे गायनेकोलॉजिस्ट आहेत. मग तीन तासात ह्यांनी एकही जण कुणी खाली आलं नाही, आमच्या पेशंटला
आणि
तुम्ही म्हणताय पेशंट आमचा सिरियस आहे, तुम्ही म्हणताय पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे, मग ते तीन तासामध्ये तुम्हाला सुचलं नाही का?
बघितलं नाही.
तुम्ही ऑपरेशन होण्याची हा
केळकर सरांनी ते निरोप ऍडमिशन डिपार्टमेंटचं तिकडे द्यायला पाहिजे होतं. मग त्यांनी आमचं प्रोसिजर करून घेतलं असतं ना केळकर सरांनी.
आम्हाला सांगितलं तुम्ही केळकर सरांकडे जा, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं हे करा, आम्हाला माहिती नाही. आम्हाला डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी सांगितलं आहे डिपॉझिट घेतल्याशिवाय ऍडमिशन
आणि तुम्ही आम्हाला
आमच्या समोर
करायचं नाही.
प्रेशर नाही करायचं.
बिलिंग काउंटर आमच्या समोर त्या बिलिंग काउंटरला त्या घैसास सरांनी फोन केला की जोपर्यंत दहा लाख रुपये भरले जात नाहीत तोपर्यंत ऍडमिशनचा फॉर्म बी भरला भरू नका म्हणून.
आणि ते डॉक्टर घैसास बोलले, माझ्या भावाने फोन केलेला, रिक्वेस्ट केलेली की सर ऍटलीस्ट ऍडमिशन तरी करून घ्या, ट्रीटमेंट चालू करा, तुम्ही कोण आहे, मला तुमच्यासाठी वरिष्ठांचे फोन येतात ते, तुम्ही जर मला असा त्रास दिला तर मी तुमची केस सोडून दे. तुम्ही म्हणताय अशा क्रिटिकल सिच्युएशन मध्ये अशी केस सोडणं तुम्हाला शोभतं का?
डॉक्टरी पेशाला हा काळीमा आहे घातलेला.
घैसास सरांचा तुमचा हा पहिलाच संपर्क होता की त्याच्या आधी कधी घास
त्याच्या आधी पण आम्ही तिथे गेलो होतो.
त्याच्या आधी केलेलं ना, तिथे इथे आहे ना डॉक्टर घैसास यांना भेटलेलो, सगळ्या गोष्टी केलेल्या.
घैसास सर
जर त्यांना आमची केस घ्यायची नव्हती तर तेव्हाच तिथं सांगायचं. आणि निघण्याच्या आधी आम्ही
हो, त्यांनी डे वन पासून आम्हाला सांगायला पाहिजे.
परवाच्या घटनेच्या आधी तुम्ही त्यांच्याकडे कन्सल्ट
हो त्या दिवशी सकाळी साडेसात वाजता आम्ही त्यांना फोन केला होता. जर त्यांच्यामध्ये ते बोलले असते ते काय म्हणले की खूप क्रिटिकल सिच्युएशन किंवा त्यांना जर घ्यायचं नसेल तर साडेसात वाजता सांगायचं ना आमच्या हॉस्पिटलला येऊ नका, तुम्ही काय असेल तर दुसरं करा.
नो
त्यांच्याकडं प्रिव्हियस फाईल होती, त्यांच्याकडे सगळे आमचे डिटेल्स
आमच्याकडे फोन रेकॉर्डिंग आहेत.
हिस्ट्री होती हिस्ट्री होती.
होते, प्रिव्हियस सगळी फाईल होती. त्यांनी पंधरा मार्चला सगळी फाईल चेक करून त्यांनी आम्हाला फॉलोअपसाठी बोलवलं होतं. त्यांना जर ट्रीटमेंट सगळी माहिती होती तर ते असं कसं म्हणू शकतात आम्ही तुम्हाला ही केलं ते केलं, आम्ही तुमची ट्रीटमेंट
पण ते तुम्ही म्हणताय
एक एक एक
क्रिटिकल करतो.
तर क्रिटिकल सिच्युएशन आहे.
शेवटचा प्रश्न तुमच्या सगळ्यांसाठी की हा तर अहवाल आलेला आहे, तुम्हाला मान्य नाही, ते खोटं बोलतायत. शासनाकडनं आरोग्य विभाग असेल, चॅरिटी असेल किंवा कोणी तुमच्याशी संपर्क केलाय आतापर्यंत, कलेक्टर असेल?
आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वर्ण शासनाकडनं आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद येतोय, मदत येते. त्यांनी वेळोवेळी त्या इंदिरा दीनानाथ हॉस्पिटलला फोन करून त्यांना रिक्वेस्ट केली गेली की त्या पेशंटवरती उपचार करा.
दीनानाथ
त्यांनी कोणाचंही ऐकलं नाही.
नाही,
त्या
स्वतः आमदार
घटने
डॉक्टरांनी
साहेबांनी केलं.
घटनेनंतर काही कुणी
घटनेनंतर कंटिन्यू आमदार साहेब आमच्या सोबत कंटिन्यू आहेत, ते आमच्या फॉलोअपमध्ये आहेत, आम्हाला ते सगळेजण आधार देतात.
कंटिन्यू
आमच्यावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलाय.
आज जे आमची बाळं सेफ आहेत, आज सूर्य हॉस्पिटल आमची जी बाळं सेफ आहेत ते फक्त आणि फक्त अमित गोरखे साहेबांमुळेच. आज त्यांच्या कृपेमुळे आमची निदान बाळं तरी आम्ही वाचवू शकतो.
हॉस्पिटलवर काय कारवाई व्हावी अशी तुम्हाला वाटतं?
डॉक्टरांचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.